महासंसदरत्न खासदार माननीय श्रीरंग आप्पा बारणे यांच्या अभिष्टचिंतन सोहळ्यानिमित्ताने श्रीरंग आप्पा बारणे सोशल फाउंडेशन यांच्या वतीने लोकाभिमुख कर्तव्यसंपन्न आदर्श व्यक्तिमत्वांचा गौरव सोहळ्यात सौ संगीता प्रशांत तरडे, विभागीय संपादिका, Aapla Awaj news network, संचालिका, आपला आवाज आपली सखी, brand ambassador, P C M C Mahametro Pimpri station यांना दुर्गारत्न या पुरस्काराने सन्मानित करण्यात आले.
पुरस्काराने आपण संपान पुरस्कार देऊन सन्मानित करणार आहोत. त्या विभागीय संपादिका Aapla Awaj news network, संचालिका आपला आवाज आपली सखी, brand ambassador Maha Metro P C M C station आणि आज तक आहे जवळजवळ आपला आवाज आपल्या सखीच्या माध्यमातून साठ हजार पेक्षा जास्त महिलांचं संघटन ज्यांनी केलेलं आहे. चार वर्षामध्ये केलेल्या या उत्स्फूर्त अशा कामाच्या माध्यमातून आपल्याला श्रीरंगआप्पा बारणे सोशल फाउंडेशनचा दुर्गारत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात होत असताना मनसी आनंद होत आहे. सौ संगीता प्रशांत तरडे, तुमची संख्या जास्त आहे.
महासंसदरत्न खासदार माननीय श्रीरंग आप्पा बारणे यांच्या अभिष्टचिंतन सोहळ्यानिमित्ताने लोकाभिमुख कर्तव्यसंपन्न आदर्श व्यक्तिमत्वांचा गौरव सोहळा दिनांक सोळा फेब्रुवारी प्राध्यापक रामकृष्ण मोरे प्रेक्षागृह, चिंचवड येथे पालकमंत्री तथा उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील, महाराष्ट्र राज्य यांच्या शुभहस्ते पार पडला. यावेळी मावळ लोकसभेचे खासदार श्रीरंग आप्पा बारणे, माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील, माजी मंत्री विजय शिवतारे, माजी खासदार अमर साबळे, बाळासाहेबांची शिवसेना उपनेते इरफान सय्यद, बाळासाहेबांची शिवसेना जिल्हाप्रमुख बाळासाहेब वाल्हेकर, महाराष्ट्र केसरी शिवराज राक्षे, विश्वजित बारणे फाउंडेशनचे अध्यक्ष धनाजी बारणे, सचिव बशीर सुतार, उपाध्यक्ष रवी नामदे उपस्थित होते. खासदार श्रीरंग बारणे यांच्या वाढदिवसानिमित्ताने विविध क्षेत्रातील वीस जणांना या पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. त्या पुरस्कार्थींमध्ये अमित गोरखे शिक्षण, मुकुंद कुचेकर समाज, डॉक्टर नंदकिशोर कपोते कला गौरव, सूर्यकांत मुथियान पर्यावरण, वसंत काटे उद्योग, माया रणवरे दुर्गा, डॉक्टर नारायण सुरवसे सेवा, प्राचार्य सुनीता नवले दुर्गा, विजयन शिक्षण, शेखर कुटे वारकरी, संगीता तरडे दुर्गा, अमरसिंह निकम आरोग्य, वृषाली मरळ आधार, संतोष कणसे श्रमिक, आलम शेख भगवान मुळे समाज, जयदेव म्हमाने क्रीडा, प्रमोद शिवतरे समाज, अनिल साळुंखे समाज आणि शुभंकर को हाऊसिंग सोसायटी आदर्श यांचा समावेश आहे.
ज्या व्यक्तिमत्वाचा विजय बापूंनी उल्लेख केला की यांचं कधी वय वाढलं असं जाणवतच नाही, असं आपले सगळ्यांचे मित्र सहज उपलब्ध, राजकारणामध्ये बाकी काही आहे की नाही माहीत नाही, परंतु सहज उपलब्ध असणं, इझिली अवेलेबल, हे फार मोठं क्वालिफिकेशन असतं. असे सगळ्यांना सहजपणे उपलब्ध असणारे आपल्या सगळ्यांचे आप्पा खासदार श्रीरंग बारणे यांच्या वाढदिवसानिमित्ताने आपण सगळेजण एकत्र आलो. वाढदिवसाला सुद्धा एक सामाजिक झालर असावी, म्हणून केवळ वाढदिवस, पुष्पगुच्छ, शाली, श्रीफळी श्रीफळ याचा स्वीकार करण्यापुरता आपला वाढदिवस मर्यादित न राहू न राहता ज्यांनी विविध क्षेत्रामध्ये काही भव्य दिव्य काम केलं आहे, जे काम करताना त्यांनी राजकारण्यांसारखी कुठलीही तिकिटाची अपेक्षा धरलेली नाही, अशांचा सन्मान करण्याचा सुद्धा त्यांनी मनोदय व्यक्त केला. असा त्यांचा वाढदिवसानिमित्ताने सत्कार आणि पिंपरी चिंचवड जे त्यांनी उल्लेख केल्याप्रमाणे तीन लाखाचं असणारं शहर चाळीस लाखापर्यंत गेलं. एका अर्थाने संपूर्ण महाराष्ट्र इथे दिसतो, एका अर्थाने संपूर्ण देश इथे दिसतो, असं शहर उभं करण्यामध्ये ज्यांनी आपलं कर्तृत्व गाजवलं त्यांचा सत्काराच्या कार्यक्रमाला व्यासपीठावर अनेक मंडळी उपस्थित आहेत.
आयोजित या नगरीतील आदर्श व्यक्तींचा सन्मान सोहळा गेले जवळपास दोन हजार सोळा पासून सोळा फेब्रुवारीला या कार्यक्रमाचं नियोजन केलं जातं. संध्याकाळच्या वेळेमध्ये पिंपरी चिंचवड शहरातील विविध क्षेत्रामध्ये काम केलेल्या मान्यवरांचा सन्मान या ठिकाणी केला जातो. आज तर आजपर्यंत अनेक मान्यवर या सोहळ्याला उपस्थित राहिलेत आणि त्यांच्या हस्ते हा सोहळा संपन्न झाला. गेल्या आठ साडेआठ वर्षाच्या कालावधीमध्ये देशाच्या लोकसभेमध्ये काम करत असताना सातत्यानं या मतदारसंघाच्या विविध प्रश्नाला वाचा फोडण्याचं काम मी सातत्यानं केलं. लोकसभेमध्ये आज देखील प्रश्न विचारण्यामध्ये मी आणि सुप्रिया सुळे हे एक नंबरला आहे. देशाच्या लोकसभेमध्ये मराठी माणूस काहीच करू शकत नाही, मराठी माणूस बोलत नाही, त्याला स्थान मिळत नाही असं म्हणलं जातं. परंतु मी तुम्हाला आवर्जून सांगतो, सत्तेचाळीस खासदारापैकी सात खासदार हे पहिल्या दहा क्रमांकामध्ये महाराष्ट्रातले आहेत. ते कोणत्याही पक्षाचे असू द्या, त्याच्यात भारतीय जनता पक्ष असेल किंवा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल, शिवसेना असेल, आपल्या बरोबर काम करत असताना अनेकांचा सन्मान व्हावा किंवा आपला वाढदिवस साजरा होत असताना अनेकांचा त्यामध्ये सहभाग असावा, त्यांचा देखील सन्मान व्हावा. आणि म्हणून ही संकल्पना माझ्या कार्यकर्त्यांनी मनामध्ये घेतली. मी गजानन चिंचवडे यांचं नाव मुद्दाम घेईन की गजानन चिंचवडे आज हयातीत नाही, पण गजानन चिंचवडेंनी हे सगळ्या प्रकारची सुरुवात केली आणि ही सुरुवात करत असताना अनेकांना बरोबर घेतलं आणि बरोबर घेत असताना हे काम सातत्यानं, हा सन्मानाचा सोहळा सातत्यानं चालू ठेवला आणि अनेक या शहरातील विविध क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या मान्यवरांचा सन्मान सोळा तारखेला माझ्या वाढदिवसाच्या माध्यमातून आपण करतो.
ज्यांना महासंसदपटू अशा प्रकारच्या मोठ्या किताबाने दिल्लीमध्ये पार्लमेंटमध्ये गौरवले गेलं, असा एक अजातशत्रू मित्र आणि त्यांचा हा वाढदिवस मी प्रथमतः आपल्या सर्वांच्या वतीने आणि माझ्या वतीने या माझ्या मित्राला वाढदिवसाच्या मनपूर्वक अशा शुभेच्छा देतो. त्यांचं पुढचं आयुष्य जे आज आहे त्याच्यापेक्षा आणखी भरभराटीचं हो आणि संपूर्ण देशामध्ये श्रीरंग आप्पा बारणे हे नाव आताही सगळ्या बाजूने तेवढंच चर्चेत आणि माध्यमातून असते, पण निश्चितपणे कामाच्या रूपातून त्यांचं नाव देशभर हो आणि देशाची सेवा करण्यामध्ये महत्वाचं योगदान त्यांच्या हातून घडो अशा प्रकारची ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि कुणालाही वाटलं नव्हतं, कुणाच्याही स्वप्नात नव्हतं, सगळीकडे सर्वसामान्य लोकांचा रिपोर्टचा सगळे रिपोर्ट वगैरे मॅनेज होते सगळे, पण आप्पा दोन लाख पंचावन्न हजार मताधिक्याने जिंकले. हे एक
तर ते भाग्यवान आहेत विश्वजित आणि आपण सर्वजण की त्यांनी जो पाया रचला तो त्यांनी पाहिलेला आहे. परंतु मी तुमच्यापेक्षा काकणभर थोडा अधिक भाग्यवान आहे, कारण आप्पांनी संसदेमध्ये जो कळस रचलेला आहे तो मला पाहायला मिळाला आणि तो कळस रचला म्हणूनच त्यांना महासंसद रत्न हा किताब मिळालेला आहे. या प्रसंगी आपला गौरव सोहळा आहे, अधिक वेळ घेणं उचित नाही. मी परमेश्वराकडे विनंती करतो की आदरणीय आप्पांना त्यांचं भावी आयुष्य सुख समृद्धीचे, भरभराटीचं, आनंदाचं, ऐश्वर संपन्न, सत्ता संपन्न जावो. त्यांच्या हातून देशाची, धर्माची आणि समाजाची सेवा घडो अशी परमेश्वर चरणी प्रार्थना करतो. पुन्हा एकदा त्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अधिकारी, महासंसद रत्न ज्यांनी पाच वर्ष लोकसभेमध्ये माझ्याबरोबर काम केलं, त्याही अगोदर पिंपरी चिंचवड शहर आणि पुणे जिल्ह्यामध्ये खऱ्या अर्थानं आपल्या कर्तृत्वाचा ठसा ठेवून एक आदर्श लोकाभिमुख लोकप्रतिनिधी कसा असावा याचं ज्वलंत उदाहरण म्हणजे श्रीरंग आप्पा बारणे. आप्पांना आप्पांनी पूर्ण सांगितलं नाही, पण मी सांगू इच्छितो, देशाच्या संसदेमध्ये अनेक खासदार असतात, पण आपण मी जवळून पाहिलं, सर्वाधिक जास्त प्रश्न विचारण्याचं अगोदर तर रेकॉर्ड माझ्यावर होतं, पण आप्पांची उपस्थिती सातत्यानं धडपड की सर्वाधिक जास्त प्रश्न विचारायचे, आपल्या मतदारसंघातले प्रश्नाला वाचा फोडवण्यासाठी दिवस दिवस लोकसभेमध्ये बसून राहायचं. बऱ्याचशा खासदारांची पद्धत अशी आहे, निदान महाराष्ट्रातल्या तरी, प्रश्नोत्तराचा तास संपला अकरा ते बारा की मग आपलं घरी जायचं आणि आराम करायचा. परंतु आपण मी पाहिलं, कुठलंही बिल असो, कुठल्याही याच्यावर चर्चा असो, अगदी नालंदा युनिव्हर्सिटीचं बिल असलं तरी आप्पांनी मन लावून तास तासभर त्याच्यावर ऐकण्याचं काम केलं, आपली मतं मांडण्याचं काम केलं. विषय कुठला असला तरी आप्पा अभ्यासपूर्ण त्या विषयाला पाच वाचा फोडण्यासाठी त्या चर्चेमध्ये सहभागी होताना मी आप्पांना पाहिलं.